सुशीलकुमार शिंदे यांच्या प्रचारार्थ माजी केंद्रीय मंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष खासदार शरद पवार हे बुधवारी सोलापूर दौऱ्यावर येत आहेत.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातल्या प्रचारात आता रंगत येत चालली आहे, तर माढा मतदारसंघासाठी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. लोकसभा निवडणुकीसाठी काँग्रेस, राष्ट्रवादी हे पक्ष आघाडीनं आखाड्यात उतरले असून सोलापूर मतदारसंघातील उमेदवार सुशीलकुमार शिंदे यांचा प्रचार, तर माढा लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादीचे उमेदवार संजय शिंदे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी माजी केंद्रीय कृषी मंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार हे बुधवारी सोलापूर दौऱ्यावर येणार असल्याची माहिती काँग्रेसचे शहराध्यक्ष प्रकाश वाले तसंच राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष भारत जाधव यांनी घेतलेल्या संयुक्त पत्रकार परिषदेत देण्यात आली.
शिंदे यांच्या प्रचाराला दिनांक 3 एप्रिल रोजी सन्माननीय भारताचे कृषीमंत्री, माजी कृषीमंत्री शरदचंद्रजी पवार साहेब सोलापुरात येत आहेत. त्यानिमित्ताने सोलापूर लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रीय काँग्रेस पक्ष व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तसेच सोबत जोडलेल्या मित्र पक्षाच्या आघाडीचे अधिकृत उमेदवार सन्माननीय सुशीलकुमार शिंदे साहेब यांच्या प्रचारात माजी केंद्रीय कृषी मंत्री व राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा सन्माननीय खासदार शरदचंद्रजी पवार दिनांक 3 एप्रिल बुधवार रोजी सायंकाळी सकाळी 9:30 वाजता विमानाने सोलापुरात दाखल होत आहे. त्यानिमित्ताने त्यांचा दौरा आपल्यासमोर ठेवलेला आहे. सकाळी 9:30 वाजता त्यांनी विमानतळावर बाय हेलिकॉप्टर येतील. तेथून सरळ त्यांनी 10 वाजता शुभम लॉन्स दमाणीनगर येथे येतील. तिथे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस सर्व मित्र पक्षाचे पदाधिकाऱ्यांचा मेळावा होईल. तिथून 6:30 वाजता ते थेट कन्ना चौक नागेश हॉटेलजवळ त्यांची प्रचंड जाहीर सभा ठेवण्यात आलेली आहे.
बुधवारी शरद पवार यांच्या उपस्थितीत सकाळी 10 वाजता शुभम लॉन्स इथं काँग्रेस राष्ट्रवादी मित्रपक्षांच्या आघाडीचा मेळावा होईल. यानंतर संजय शिंदे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करतेवेळी शरद पवारांची उपस्थिती असेल. बुधवारच्या दौऱ्यात शरद पवार हे यंत्रमाग धारकांशी देखील संवाद साधतील. तसंच सायंकाळी 6:30 वाजता त्यांची कन्ना चौक इथं जाहीर सभा होणार असल्याची माहिती देण्यात आली. पत्रकार परिषदेस संतोष पवार, निर्मला ठोकळ, मनोहर सबाटे, भीमाशंकर बिराजदार, राजन कामत, जैनुद्दीन शेख, प्रशांत इंगळे आदींची उपस्थिती होती.